नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, शाकंभरी पौर्णिमेला गुरुपुष्प योग तयार होत आहे. जाणून घेऊया या योगातील कोणते पाच विशेष उपाय तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि धनधान्याची भरभराट करतील. तर मैत्रिणींनो, गुरुवार पंचवीस जानेवारी रोजी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असेही म्हणतात. याच दिवशी शाकंभरी नवरात्रोत्सव संपतो. याच दिवशी गुरुपुष्पयोगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्प नक्षत्र आल्यावर गुरुपुष्प योग येतो. हा योग तुमच्या जीवनात यश आणि समृद्धी आणतो. खरेदी, व्यवसायात इत्यादी या योगात शुभ आहे. चला जाणून घेऊया पौर्णिमेतील गुरुपुष्प योगामध्ये कोणते पाच उपाय करावेत ज्यामुळे धनधान्याची प्राप्ती होईल आणि जीवनात आनंद वाढेल. पौर्णिमा व गुरुपुष्पयोग मुहूर्त. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत गुरुपुष्पयोग तयार होत आहे. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी चोवीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ होत असून पंचवीस जानेवारी रोजी रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. पौर्णिमेला व गुरुपुष्पयोगात काय करावे? गुरुपुष्पयोगामध्ये देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूची विधिवत पूजा करावी. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्रांचे पठण करावे. लक्ष्मीला दूध अर्पण करा. भगवान विष्णूला पंचामृत, तुळशीची पाने, गूळ आणि चणे अर्पण करा. लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने तुमचे जीवन समाधानी, सुख, संपत्ती आणि समृद्धीने भरलेले राहील. गुरुपुष्पयोगात सोने आणि पौर्णिमेला चांदीची खरेदी करावी. सोने खरेदी केल्याने तुमचा आनंद वाढेल आणि सुख समृद्धी नांदेल. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सोन्यामुळे तुमचे भाग्यही पालटेल, कारण हे सोने भगवान बृहस्पतीलाही प्रिय आहे. दुसरीकडे चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर गुरुपुष्पयोगामध्ये हळद खरेदी करा. हळद तुमचे नशीब मजबूत करेल, तुमचे कार्य यशस्वी करेल. हळद तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणू शकते. गुरुपुष्पयोगामध्ये बृहस्पतीचा प्रभाव जास्त असतो. अशा परिस्थितीत तुम्ही पौर्णिमेला गीता, रामचरितमानस इत्यादी धार्मिक पुस्तके खरेदी करू शकता.
पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करा. रात्री पाण्यात दूध, पांढरी फुले आणि अख्खा तांदूळ घालून अर्घ द्यावे. चंद्रबीज मंत्राचा जप करावा. पौष महिन्याती महिन्याची पौर्णिमा मोक्षप्राप्ती देते असा पुराणात उल्लेख आहे. पौष पौर्णिमेला गंगा स्नान केल्याने शुभ फल मिळते. देवी लक्ष्मीची वर्षभर भक्तांवर कृपा राहते असे मानले जाते. चला जाणून घेऊया पौष पौर्णिमा तारीख, शुभ मुहूर्त आणि स्नान व दान करण्याचे महत्त्व. तर नवीन वर्षात पौष पौर्णिमा गुरुवारी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल, जी वर्ष दोन हजार चोवीसची पहिली पौर्णिमा असेल. या दिवशी प्रयागराजमध्ये माघ मेळ्याचे दुसरे स्नान होईल. माघ स्नानारंभ याच दिवसापासून सुरू होईल. याच दिवशी शुभ असा गुरुपुष्पामृत योगही आहे. पौष पौर्णिमा मुहूर्त पंचांगानुसार पौष पौर्णिमा तिथी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल. पौष पौर्णिमा दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार तेवी दोन हजार चोवीस रोजी अकरा तेवीस वाजता संपेल. उद्योतिथीनुसार पंचवीस तारखेला पौष पौर्णिमेचे व्रत केले जाईल. पौष पौर्णिमेला सत्यनारायणचे घरोघरी पठण केले जाईल. पौष महिना हा सूर्यदेवतेचा महिना आहे आणि पौर्णिमा हा चंद्राचा दिवस आहे. अशा स्थितीत सूर्य आणि चंद्राचा हा संयोग लोकांच्या सर्व इच्छा पूर्ततेचा राहील आणि जीवनातील अडथळे दूर होतील. असे मानले जाते की पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि तिच्या भक्तांना सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देते. या दिवशी घरांमध्ये भगवान विष्णू, लक्ष्मी आणि शिव यांची पूजा केल्याने चांगले फळ मिळते. माघ स्नानारंभ. शास्त्रानुसार पौष पौर्णिमेला स्नान करण्याचा संकल्प करावा. तीर्थयात्रेत संकल्प घेऊन भगवान विष्णूंची पूजा करावी. असे मानले जाते की यामुळे एखाद्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास वाढतो आणि तो प्रत्येक कार्य करण्यास सक्षम असतो आणि चांगले आरोग्य प्राप्त होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.